सावरगाव येथे भगवान गडाच्या पंकज सावरगाव मेळावा येथे जमलेला आहे सर्व.
आप- आपण कुठून आलात?
आम्ही अंतरवली खांडे, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथून आलो. माझं नाव आहे सुरेश अशोक दिगोळे, भारतीय जनता पार्टी सोशल मीडिया अध्यक्ष, पैठण तालुका. जो संत भगवान बाबांनी दसरा मेळावा सुरू केलेला आहे, ती पारंपरिक सोनं लुटण्यासाठी माननीय लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी दसरा मेळावा पुढे चालू केला आणि तो दसरा मेळावा आम्ही पारंपरिक दसरा मेळावा बघण्यासाठी आणि जे विचाराचं सोनं आहे त्या लुटण्यासाठी आम्ही दरवर्षी अ, श्री क्षेत्र भगवानगड इथे येत होतो. पण माननीय लोकनेते मुंडे साहेब आपल्यातून गेल्यानंतर त्यांचा वारसा माननीय पंकजाताई मुंडे यांना भेटला आणि वारसा चालत असताना पंकजाताईंनी जो वारसा चालवला तो भगवान भक्तीगड निर्माण केला आणि या भगवान भक्तीगडावरती आम्ही विचाराचं सोनं लोटण्याकरता सर्व अ, महाराष्ट्रातून नाही तर देशभरातून सर्व समाज बांधव येत आहे आणि सर्व समाज बांधव येऊन सनी विचाराचं सोनं लुटत आहे. आणि दसऱ्या निमित्तानं एवढंच सांगन मी की हा जो विचाराचं जे सोनं आहे ते सोनं फक्त सर्व समाजासाठी, सर्व धार्मिक अ, धार्मिक अ, कार्यक्रमासाठी जे पंकजाताई सोनं दे अ, घोषणा देतात तर ती घोषणा आम्हाला मान्य आहे आणि आम्ही त्याच्यासाठीच श्री क्षेत्र जे म्हणजे अ, समजा माननीय पंकजाताई जे सांगतात ते जे मुंडे साहेबांनी दसरा मेळावा सुरू केला आणि त्या दसरा मेळाव्यामधून जे जे त्यांनी सांगितलं की विचाराचं सोनं घ्यायचंय आपल्याला, आपल्याला दुसरं कोणतं सोनं घ्यायचं नाही आणि ते विचाराचं सोनं घेण्याकरता आम्ही भगवान भक्तीगडावर माननीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्यासाठी समर्थक सर्व महाराष्ट्रातून येत आहेत, देशभरातून येत आहे आणि दसऱ्यानिमित्त शुभेच्छा देत आहे.
काय काय घोषणा आहे?
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.